Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खासदार डॉक्टर सुभाष भामरेंनी दिघावकरांना बघून पाठ का फिरवली? धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे सध्या चांगलेच फर्मात आहेत. त्यांनी केलेले प्रत्यक्ष काम डोळ्याला दिसो वा ना दिसो, पण ते कोटींची उड्डाणेच्या उड्डाणे घेत आहेत. असे असले तरी कोट्यवधींची कामे केल्याचा दावा करणाऱ्या डॉक्टर भामरे यांना यावेळी परत तिकीट मिळेल काय, याबाबत मात्र अनेकांना साशंकता आहे. परवा भाजपचे पक्षनिरीक्षक आमदार श्रीकांत भारती आणि माजी मंत्री राम शिंदे यांनी धुळ्यात येऊन पदाधिकाऱ्यांकडून उमेदवारांबाबत प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या ठिकाणी इच्छुक उमेदवारही उपस्थित होते. प्रतापराव दिघावकर हेही आवर्जून हजर होते. समोरून खासदार डॉक्टर भामरे येत असल्याचे बघून दिघावकरांनी त्यांना नमस्कारासाठी हात जोडलेत. हस्तांदोलनासाठी आपले हातही पुढे केलेत. पण खासदार डॉक्टर भामरे यांनी केवळ स्माईल करीत त्यांना टाळून पुढे जाणे पसंत केले. दिघावकरांना बघून डॉक्टर भामरेंनी पाठ का फिरवली असावी? आपले कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून तर ते दिघावकरांकडे हेतुतः दुर्लक्ष करत नाहीत ना? की तिकीट मिळवण्यात दिघावकर आपल्याला अडथळा ठरू शकतात ही भीती डॉक्टर भामरेंच्या मनात असावी? नेमके काय? केंद्रीय मंत्रिपद भोगणारे, कोटींची कामे केल्याचा दावा करणारे खासदार डॉक्टर भामरे यांचा यावेळी पत्ता कट होईल अशी चर्चा का होते? शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा हे तर त्यांना थेट निष्क्रिय खासदार म्हणालेत. 9 वर्ष खासदार झोपले होते काय, असा सवालही आमदारांनी उपस्थित केलाय.
येणार आहेत म्हणे.
<laughs> हे बघा, पहिले 8 वर्ष जे आमचे खासदार आहे ते झोपलेले होते. नंतर त्यांनी बघितला की आमदार खूप कामं करतोय आणि आमदाराची लोकप्रियता वाढत चालली आहे आणि आपले बाकीचे जे लोक आहे ते खासदाराला शिव्या द्यायला लागले. मग त्याला तो म्हणजे रेंजमध्ये आला. नंतर त्यांनी म्हणजे मी करतो माझी नक्कल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मागे पण आपण बघितलं असेल, जेव्हा मी एक ऑक्सिजन प्लांट उभा केला, लगेच त्या दुसऱ्या दिवशी तिथे जाऊन आणि कलेक्टरांना निवेदन दिला. तिथे पण आपल्यासारख्या लोकांनी विचारला किंवा आमदारांनी पहिले ऑक्सिजन प्लांट तयार केला आणि नंतर तुम्हाला जाग आली. बरं ठीक आहे, त्यांनी तिथे डिक्लेअर केला, पण ते कुठे आहेत त्यांच्या ऑक्सिजन प्लांट, तुम्ही त्यांना जाऊन विचारा. फक्त मोठमोठ्या गोष्टी करायचे, वल्गना करायचे आणि काम काही करायचं नाही, हे सगळं लोकांना माहीत आहे. काम जमिनीवर दिसतोय. फक्त हे सांगणं आम्ही इतके कोटी आणले, तितके कोटी आणले. आता 10 वर्षापासून फक्त तोच रेल्वे प्रश्न, मी असा केला तसा केला. अरे हा निष्क्रिय खासदार आहे, त्याच्या जागी जर कोणी दुसरा असता आणि मी राहिलो असतो तर अजूनपर्यंत ते मनमाड, धुळे मनमाड इंदोर रेल्वे आता अजूनपर्यंत धावली असती.
काहीही असो, खासदारांबाबत केवळ अफवा आहेत की यात काही सत्य दडलंय? आपल्याबद्दलच्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत तिकीट मिळवण्यात डॉक्टर भामरे बाजी मारतील काय? घोडा मैदान दूर नाही, आपल्याला लवकर कळेलच. तोवर आपणही वाट बघूयात. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.